आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा आमची मुंबई न्यूज जेव्हा मोठ्या मोठ्या गुंडांना भेटतात गुंड फोटो काढतात असताना फोटो काढले जातात रील केले जातात कुठल्याही मंत्र्याकडे जायच्या आधी पोलिसची एक यंत्रणा असते कोण कोण आहे कोण कुठल्या अभ्यास केला जातो या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा अशा गुंडांना जेव्हा जवळ केलं जातं फोटो बाहेर घेतले जातात जातात पाठवले त्याच्यावरनं एक संदेश नेते काय की गुंडा की गुंडागर्दीला आम्हाला पाठिंबा आमचा पाठिंबा आहे आणि लोकसभा विधानसभा आणि गुंडांचा वापर करू आणि ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर काही आमदारांना एक अहंकार येत असावा राहिला प्रश्न सुनील यांचा ज्या भूमीतून ते येतात ते एक स्वाभिमानी भूमी आहे पवित्र भूमी आहे आणि अशा परिस्थितीमध्ये तिथं लोकप्रतिनिधित्व करत असताना एवढा अहंकार तुमच्यामध्ये येतो की तुम्ही आ, एका मोठ्या नेत्यावर एका अनुभवी नेत्यांवर तिथं एवढ्या खालच्या लावलला जाऊन बोलता तिथली स्वाभिपणे लोक हे काय सहन करणार नाही पण कसं आहे की तिथली परिस्थिती राजकीय परिस्थितीचा अभ्यास करता की जे बाळा वेगळे आहेत त्यांना तिकीट मिळणार नाही भाजपकडनं अशी एक चर्चा तिथं असल्यामुळे सुनील शेखकेंना ती माहिती असावी सुनील शेखेंचे जे दुसरे विरोधक होते त्यांचं मर्डर तिथं झालेलं आहे आणि मग अशा परिस्थितीमध्ये आमचा कुणीच विरोधक नाही या जेव्हा परिस्थिती येते तेव्हा अहंकार वाढतो आणि तोच अहंकार त्यांच्या बोलण्यावरना आज तिथं जाणवला त्याच्याच बरोबर काही आमदार असे आहेत जे अजितदादांच्या पाठीतले ते तेरा जे म्हणतायत की आपण बीजेपीच्या तिकिटावर तिथं लढू विधानसभा आणि काही आमदार असे आहेत की ते भाजप आणि त्यांची ज्या पद्धतीची वागणूक दादांना पार्टीला देत आहे जिथं पंधरा खासदार की मिळायला पाहिजे तिथं तीन मिळत आहेत आणि मग ह्या सगळ्या गोष्टी बघून आजच लोकसभेला एवढं दाबलं तर विधानसभेला तर आपल्याला मोजणारच नाही बाईश तेवीस आमदार आहेत जे परत साहेबांकडे यायला इच्छुक आहेत त्यामुळे हे जे सुनील शेळके आहेत ते भाजपमध्ये होते पूर्वी साहेबांबरोबर आले दादांबरोबर आता गेले भाजपची प्रवृत्ती अहंकार त्याच्यामध्ये आता दिसायला लागलेला आहे सुधीर शेळगेंवर ते बोलणे फक्त नाही तर एका वृत्ती बद्दल ते बोललेले आहेत पुढे शहर घ्या बारामती घ्या मावळ घ्या इतर बऱ्याच ठिकाणी आंबेगाव घ्या हो सगळीकडेच तिथे असणारे नेते आमदार ते तिथे असणारे जे कार्यकर्ते जे साहेबांच्या बाजूनी पुरोगामी विचाराच्या बाजूने शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराबाबी बोलतात त्यांच्यावर दमदाटी केली जाते काही लोकांना नोकरीवरनं काढलं जातं आणि ती जी वृत्ती आहे ती योग्य नाही लोकशाही मध्ये आणि त्या हेतूतूनच पवार साहेबांनी तिथं लोकांच्या खास करून बाजूला बाजूला हरकत नाही धमकी दिली नाही मात्र तरीही पवार साहेब माझ्यावरती असा आरोप नाही तिथे असणारे जे माझे आमदार आहेत त्यांनी सुद्धा एक वक्तव्य केलेलं आहे व्हिडिओ दाखवलेला आहे असे अनेक पदाधिकारी आहेत ते सुद्धा आता बोलायला लागलेले आहेत की मला धमकी दिली गेली होती त्यामुळे तिथे असणारे जे काही प्रवक्ते लोकल नेते ते त्याबद्दलच जास्त स्पष्टीकरण देऊ शकतील व्हिडिओ ऑडिओ जे काय त्याचं ते तुमचं देऊ शकतील त्यामुळे तुम्ही तिथे गेल्यानंतर तुम्हाला त्या बाबतीत इम्पोर्ट नक्कीच मिळेल आता गेले काही दिवसांपासून शिरोड लोकसभेमध्ये अनेक सभेचं सत्र सुरू आहे दिलीप वळसे पाटलांना कार्यकर्त्यांच्या दोषाला सामोरे जावं लागलं लोकांची भूमिका आहे लोक तिथं आली होती पण बरेचसे लोक साहेबांना मांडणारे होते फक्त हे काय बोलतात हे कुठेतरी बघत होते त्यामुळे तिथं आता लोकांची भावना लोकांचं मत हे आपल्या लोकसभेमध्ये नाहीतर विधानसभेमध्ये तिथं दिसेल आणि काही प्रमाणात काही नेते स्वतः इच्छुक नसतील घरातल्या काही लोकांना पुढे आणतील ते सुद्धा आपल्याला येत्या काळामध्ये बघावं लागेल पण लोकांना गृहित धरणं हे कोणासाठीही योग्य नाही लोकांना विश्वासात घेणं हे महत्वाचं आणि ह्या नेत्यांनी स्वहितासाठी सत्तेत गेल्यामुळे विचाराला सोडून त्यामुळे लोकांना गृहित ते जर आज धरत असतील तर लोक त्यांना उत्तर लोकसभेत आणि विधानसभेमध्ये लोकशाही मार्गाने देतील आमची मुंबई आवाज महाराष्ट्राचा आमची मुंबई न्यूजला लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि सबस्क्राइब करा